येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. अपेक्षा करतो की सगळे विद्यार्थी नीट असणार, ओके, चांगला कन्सिस्टंटली अभ्यास करत असणार आणि तुमच्या एक्झामसाठी तुमची तयारी चांगल्या प्रकारे सुरू असेल. ओके, मागच्या काही सात ते दहा दिवसापासून जे एक आपण चर्चेचा विषय जो सुरू होता, जो आपला प्रायव्हेट सेंटर विद्यार्थ्यांना नको होते, नऊ तारखेचा कालचा पहिला पेपर मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल या ब्रांचेसचा झालेला आहे. ओके, प्रायव्हेट सेंटरवरतीच एक्झाम झालेला आहे. शेवटी आपला आयोन सेंटर पूर्ण प्रकारे भेटलेले नाही. ओके, पण ठीक आहे, आता पेपर जर द्यायचा आहे, आता जर त्यांचा पेपर झालेला आहे मेकॅनिकल इलेक्ट्रिकलचा, तर सिव्हिलचा पेपर देखील योग्य आणि नियोजित वेळेतच होणार. ओके, म्हणजे तीन तारीख आणि आठ तारीख, तीन मार्च आठ मार्च तुमचा जेईचा पेपर आणि नऊ मार्चला तुमचा सब इंजिनियरचा पेपर सिव्हिलचा. मग आता या एक्झामला न कालचा जो पेपर झाला मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचा, त्या एक्झाममधून सिव्हिलच्या विद्यार्थ्यांनी ऍक्च्युली कोणत्या टॉपिकला फोकस करायचं आहे, BMC म्हणजे I B P S कुठल्या टॉपिकवरती जास्त भर देत आहे, टेक्निकलमध्ये कुठल्या प्रकारचे क्वेश्चन विचारत आहे आणि नॉन टेकला कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारत आहे. मोस्ट ऑफ the नऊ तारखेचा जो कोणता रिस्पॉन्स I B P S, okay <coughs> तुम्हाला माहित असेल त्याचे क्वेश्चन जास्त स्प्रेड होत नाही. लक्षात घ्या, कालच्या पेपरमध्ये काल झालेला मेकॅनिकलचा पेपर, काल झालेला इलेक्ट्रिकलचा पेपर, that is हा पेपर असा होता I B P एसचा की जो विद्यार्थी नवीन आहे, ओके, सुरुवात अभ्यासाला जस्ट सुरुवात केलेली आहे, किंवा असे विद्यार्थी जे वेळेवरती अभ्यास करतात, एक्झामच्या वेळेवरती अभ्यास करतात, त्यांच्यासाठी कालचा पेपर नव्हताच. ओके, आणि त्यांच्यासाठी तीन आणि आठ मार्चला जो तुमचा सिव्हिलचा पेपर आहे, आपला सिव्हिलचा जो पेपर आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा पेपर राहणार नाही. जो पोरगा बिलकुल कन्सेप्च्युअल अभ्यास करतो, ओके, फक्त एमसीक्यू वाचणे हा अभ्यास नाहीच, बरोबर आहे, फक्त एमसीक्यूचं एखादं बुक घेणे आणि अभ्यास करणे यातून या विद्यार्थ्यांसाठी तो पेपर नाही. जो विद्यार्थी कन्सेप्च्युअली ज्याने अभ्यास केलाय, ज्यांनी रिव्हिजन <coughs> प्रॉपर रिव्हिजन केलेले आहे, ओके, त्याच्यानंतर प्रॅक्टिससाठी ज्यांनी एमसीक्यू सॉल्व्ह केले, त्यानंतर त्यांनी काहीतरी टेस्ट दिल्या, एवढं सगळं ज्या विद्यार्थ्यांनी केलं असेल, जो विद्यार्थी डेप्थमध्ये अभ्यास करतोय ना, त्यासाठी कालचा पेपर होता आणि त्यासाठी तुमचा सिव्हिलचा पण पेपर असणार आहे, बरोबर आहे. तर जसं की टेक्निकलला आपण सुरुवात करू डायरेक्ट आपल्या व्हिडिओला. सिव्हिलच्या विद्यार्थ्यांनी या आपल्या एक्झाम मधून, मेकॅनिकलच्या एक्झाम मधून काय बोध घ्यायचा आहे, ओके, तर लक्षात घ्या, I B P S म्हटलं की सगळ्यात मोठे हे जे एक्झाम जे कंडक्टिंग बॉडी आहे, सगळ्यात जास्त एक्झाम घेतात बँकच्या. ओके, सुरुवातीला बँकिंगच्या खूप एक्झाम घ्यायच्या I B P S, आता पण घेतात, I B P such conduct करतो. आता टेक्निकलचा जर पोर्शन म्हटला, जसं की आपण टीसीएस कडे गेलो तर टीसीएस टेक्निकल थोडं इझी टू मॉडरेट लेवलचं विचारतंय, बरोबर आहे. पण टेक्निकल जे तुमच्या मेकॅनिकलचा पेपर झाला, मूळली मी आता मेकॅनिकलची गोष्ट करतोय, तर टेक्निकल जे त्यांनी मेकॅनिकलचं विचारलं होतं ना, ते होतं स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन या ठिकाणी जास्त विचारले आहे. स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन पण होते. ओके, त्याच्यानंतर डाटा बेस्ड क्वेश्चन सुद्धा होता. हा डाटा बेस्ड जो क्वेश्चन होता ना, हा फक्त इझी पार्ट होता याच्यातला. स्टेटमेंटमध्ये विद्यार्थ्यांना कन्फ्युज केलेलं आहे, जे सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना देखील केलं जातील. डाटाबेस क्वेश्चन आणि एक होता numerical pattern. Okay, numerical pattern was that moderate, database very easy question डाटाबेसचे, आणि जे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन होते ते थोडे टफ लेवलचे होते. ओके, म्हणजे होता क्वेश्चन म्हणजे कोण कोणत्या विद्यार्थ्याला असेल स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चनचा आन्सर कोणत्या विद्यार्थ्याला असेल, असा विद्यार्थी ज्याने पूर्ण कन्सेप्ट वाचलेला आहे त्या टॉपिकचा. ओके, त्यांनी पाठांतर नाही केलं, त्यांनी रट्टा नाही मारला, ज्याने कन्सेप्ट समजलाय ना त्याला हे क्वेश्चन टोटल जमले, टफ वाले पण स्टेटमेंट पासून. It is not tough. आता टफ का बरं म्हणावं लागतंय मला, कारण की तुम्ही जे पेपर दिलाय ना तुमच्या टफ वाटला, कारण की तुम्ही अभ्यास त्या लेवलचा केला नव्हता. ओके, अभ्यास केला असताना तो टेक्निकलचा पोर्शन वॉज व्हेरी इझी, अभ्यास केला असता तर, बरोबर आहे. पण इन अन ॲव्हरेज जर आपण पकडलं तर टेक्निकल मॉडरेट लेवलचं आलेलं होतं. Database question, numerical based question आणि त्याच्यानंतर तुमचं स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन मॉडरेट लेवलचं. G S G K was also a moderate. G S G K तो पोर्शन इंजिनिअरिंगच्या पोरांना जातोच, तर मेकॅनिकल असो, इलेक्ट्रिकल असो की सिव्हिल असो. ओके, मुंबईवरती जास्त कोणते प्रश्न विचारले होते ते पण आपण घेतलेल्या व्हिडिओमध्ये सांगतो पुढे. ओके, अवॉर्ड्स जास्त विचारले होते, जसं की पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री अवॉर्ड, बरोबर आहे. मुंबई महानगरपालिकेबद्दल माहिती, मुंबईबद्दल माहिती. ओके, अजूनही तुमच्याकडे एक महिन्याचा वेळ आहे सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना, जागे होऊन जा. ओके, जीएस जीके जर करायचं आहे तर मुंबईचा भूगोल, मुंबईचा इतिहास, मुंबई महानगरपालिकेची माहिती पूर्ण पूर्ण पाठ करून टाका ते, त्याच्यावर प्रश्न हंड्रेड पर्सेंट विचारणार. आणि करंट अफेअर जे विचारलं होतं ना ते फक्त शेवटच्या दोन ते तीन महिन्याचं विचारलं होतं. मागच्या सहा महिन्याचं करंट अफेअर करायची काहीच गरज नाहीये, काहीच गरज नाही. मागच्या तीन महिन्यातलं करंट अफेअर विचारलाय तुम्हाला. ओके, जे की तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल, ओके, तर तेच करंट अफेअर तुम्हाला हे होत आहे. तर तुम्हाला फक्त रिवाइज करायचं आहे तीन महिन्याचं करंट अफेअर. ओके, त्याच्यानंतर जीएस जीके आपण moderate, reasoning was very easy. हे वीस क्वेश्चन जे तुमचे रिझनिंगचे आहे ना, हे वीस पैकी वीस मार्क मिळवून देणार आहे तुमचे, आणि त्याच्यात I B P S आहे. ओके, रिझनिंग त्यांना इंजिनिअरिंगचं इतकं इझी टाकलंय, मेकॅनिकल इलेक्ट्रिकलचं रिझनिंग कालचं खूप सोपं, एकदम सोपं रिझनिंग त्या ठिकाणी टाकलेलं आहे. ओके, तर इथे सिव्हिलच्या विद्यार्थी तुम्हाला चान्स आहे वीस पैकी वीस मार्क घ्यायचा, इथं तुम्ही घेऊ शकता, इथं तुम्ही घेऊ शकता. आणि कट ऑफ कालचा जर तुम्ही बघितला ना, मेकॅनिकलचा पेपर जर तुम्ही बघितला तर मी पहिले सांगितलंय पासष्टच्या वर तर कधीच कट ऑफ जाणार नाही बीएमसीचा, कोणतीही ब्रांच असू द्या. ओके, मेकॅनिकल इलेक्ट्रिकलचा तर त्याच्यापेक्षा कमी लागेल, पण सिव्हिल वाल्यांचा पासष्ट लागेल. त्या पासष्ट पैकी वीस मार्क तर हाच टॉपिक देत आहे. फक्त एक गोष्ट करायची आहे याच्यात, कोणती, नव्वद मिनिटाचाच पेपर आहे आपला, किती नव्वद, आणि हाच तुमचा जास्त वेळ घेते रिझनिंग.
तुम्हाला सगळे प्रश्न येणार. ओके, तुम्ही जर प्रॉपर रिव्हिजन वगैरे केले ना, तुम्हाला टेक्निकली चांगलं जमणार, तुम्हाला जीएस जीके पण चांगलं येणार, करंट अफेअर मुंबई महानगरपालिकेचे वगैरे त्याच्यातही चांगलं येणार, रिझनिंग तुम्हाला चांगलं जमणार, तुम्हाला सगळे उत्तर येत जाणार, पण तुम्हाला वेळ नाही भेटणार. ज्यांना वेळेचं बरोबर बंधन या ठिकाणी पाळलं, टाइम मॅनेजमेंट ज्यांना पेपरात बरोबर केला तो जिंकला, त्यांना शर्यत जिंकली, तो पासष्टच्या वर जाईन म्हणजे जाईन. फक्त टाइम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. दोन तासाचा वेळ नाही आहे, नव्वदच मिनिट आहे, त्यात निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, तर एवढं तुम्ही फक्त प्रॉपर करा, हे होऊन जाईल तुमचं. क्वेश्चन लागणार तुमचे पक्क्यात लागणार, कालच्या पेपरवरून तुमचे क्वेश्चन पक्क्यात लागणार आहे. जीएस जीके डब्ल्यू आर डी म्हणा, डब्ल्यू सी डी म्हणा, पीडब्ल्यू डी म्हणा, झेडपी म्हणा, याच्यात तुमचं जे जीएस जीके तुम्हाला स्कोअर करता आलं नाही, याच्यात तुम्हाला स्कोअर पण करता येईल, कारण की एवढं वास्ट आणि एवढं खूप मोठं जीएस जीके नाही विचारलाय करंट अफेअर, महाराष्ट्रातलंच विचारलंय जास्त, बरोबर आहे. तुमच्याकडे सोर्सेस पण खूप जास्त आहे, त्याच्यावरून तुम्ही मार्क घेऊ शकता. वेळ नाही भेटणार, फक्त नव्वद मिनिटात सॉल्व्ह करायचं भाऊ, एवढं थोडं बनवून ठेवा, बाकी तुमचा स्कोअर तर येणारच, बरोबर आहे. चलो, so reasoning was very easy. Okay, पुढे आता आपण क्वेश्चन कडे जाऊ. कोणते कोणते क्वेश्चन होते बघा. रिझनिंग मध्ये sitting arrangement, coding decoding, puzzle, okay, syllogism आणि ब्लड रिलेशन. आता लक्षात घ्या, बारा टॉपिक आहे रिझनिंगचे. किती? बारा. बारा टॉपिकवर विचारलेच नाही प्रश्न, फक्त या पाच टॉपिकवर विचारले, तीन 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 चार चार प्रश्न या सगळ्या टॉपिकवर विचारले. पूर्ण टॉपिक करायची गरज नाही. ओके, आता आजचा पेपर, कालचा पेपर नऊ तारखेचा, ओके, याच्यावरून तुम्हाला आता काही मेजर चेंजेस करणार नाही, कारण की त्यांना माहिती आहे त्यांचे प्रश्न रिफ्लेक्ट जातच नाही कुठं. ओके, तर आयबीपीएस जास्त पॅटर्न मध्ये चेंज करत नाही, तर तसंच घेते. टीसीएस पॅटर्न मध्ये वास्ट चेंजेस करते, एका शिफ्टचा पेपर दुसऱ्या शिफ्टच्या पेपरमध्ये लई डिफरन्स राहते, पण आयबीपीएस मध्ये असं नाही होत. ओके, म्हणून तुम्ही ना आपला आपला जो पेपर तीन आणि आठ तारखेला आहे, रिझनिंग जर तुम्हाला करायचं तर हे टॉपिक पहिले लावून टाका, याच्यावर तुमचे वीस पैकी वीस मार्क कव्हर होऊ शकते. आणि एका दुक्कट जर प्रश्न दुसऱ्या टॉपिक आला नाही तर तोही तुमचा कव्हर होऊनच जाते. एवढा काही टफ आणि मॉडरेट लेवलचं विचारलंच नाही रिझनिंग. पण रिझनिंग करायचं आहे, प्रॅक्टिस करा या याची. प्रॅक्टिस म्हणजे काय करायचं आपल्याला, उत्तर तर तुम्हाला तशी येणार आहे, तुम्ही नाही अभ्यास केला तरी तुम्ही याचे उत्तर काढा, पण टाइम जास्त लागेल मग तुम्हाला. तुम्हाला जर नव्वद मिनिटात पूर्ण प्रश्न तुमच्या डोळ्यासमोरून जाऊ द्यायचे आहे तर तुम्हाला हे टॉपिक इतके प्रॅक्टिस करून टाका का प्रश्न आला का आपल्याला विदिन the काही सेकंड आपलं उत्तर यायला पाहिजे. नाही तर तुम्ही एक प्रश्न तीन मिनिटं सोडवत बसले एक मार्क घ्यायसाठी, हे लॉस आहे, याला बेवकूफ म्हटलं जाईल. एक मार्कासाठी तीन मिनिटं दोन मिनिटं एवढा जर वेळ द्याल तर झालं, येणारा पुढचा प्रश्न तो दिसणारही नाही डोळ्यासमोर. म्हणून हे प्रॅक्टिस करा आणि इथून टाइम आपला वाचला पाहिजे. जर हे क्वेश्चन आपल्याला आले याच्यातले तर आपला टाइम वाचला पाहिजे, बरोबर आहे. चालते, पुढचा टॉपिक. ओके, जीएस जीके चे क्वेश्चन बघा पटापट, कोणत्या लेवलचे तुम्हाला क्वेश्चन करायचे आहे. For which field was Ram Naik awarded the Padma Bhushan, बरोबर आहे. म्हणजे मी पहिलेच बोललो अवॉर्ड बद्दल तर हंड्रेड पर्सेंट अवॉर्ड बद्दल, कारण की मोठे अवॉर्ड दिले गेले. आता लक्षात घ्या, पद्म सगळ्यात पहिले लक्षात ठेवता पद्मविभूषण अवॉर्ड, दुसरा पद्मभूषण अवॉर्ड, ओके, आणि तिसरा पद्मश्री अवॉर्ड. ओके, तर टोटल किती लोकांना दिला रे भारतात? एकशे एकोणचाळीस लोकांना दिला.
किती लोकांना? एकशे एकोणचाळीस. त्यापैकी पद्मविभूषण पद्मविभूषण दिला सात लोकांना, पद्मभूषण एकोणीस लोकांना, पद्मश्री एकशे तेरा लोकांना. बरोबर आहे. हा, महाराष्ट्रामध्ये एकाही व्यक्तीला पद्मभूषण विभूषण दिलेला नाही. पद्मविभूषण एकाला नाही दिला, सात पूर्ण भारतात दिले. पद्मभूषण एकोणीस लोकांना. बरोबर आहे. जसं की राम नाईक आहे आपले, ओके, त्याच्यानंतर मनोहर जोशी आहे. पद्मश्री तर आपले अशोक मामा जे आहे, ओके, अशोक सराफ, अशोक मामा यांना पद्मश्री दिलेला आहे अशोक मामांना. असं लक्षात ठेवजा तुम्ही, महाराष्ट्रातला कोणत्या व्यक्तीला दिला तर तेही तुम्हाला लक्षात पाहिजे. समजलं? तुम्हाला विचारलं होतं for which field was Ram Naik awarded the Padma Bhushan, त्यांना पद्मभूषण दिलेला आहे. पब्लिक अफेअर्स, कोणत्यासाठी? पब्लिक अफेअर्ससाठी त्यांना देण्यात आलेला होता. बरोबर आहे. तर हे अवॉर्ड खूप चांगले करून ठेवा. टोटल एकशे एकोणचाळीस लोक, सात, एकोणीस, एकशे तेरा असं लक्षात ठेवा. पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री अशा प्रकारे तुम्हाला माहिती लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, okay, when is the World Meditation Day observed? December एकवीस, फेब्रुवारी महिना सुरू आहे. बरोबर आहे, फेब्रुवारी महिना सुरू आहे. दोन महिन्याचं करंट अफेअर आहे फक्त, दोन बास. तुम्हाला म्हणून सांगितलं, जास्त काही सहा महिन्याचं करायचं नाही, चार महिन्याचं करत नाही, पाच महिन्याचं नाही, दोन महिन्याचं करंट अफेअर जरी केलं ना मोर दॅन सफिशियंट. पहा डिसेंबर महिन्यातला क्वेश्चन रिफ्लेक्ट झाला. मेडिटेशन डे डिसेंबर एकवीस ला ऑब्झर्व केला जातो. तिसरा प्रश्न, who is the current B M C commissioner of Mumbai as of two zero two five? मुंबईचे आयुक्त कोण? BMC कमिशनर कोण? महानगरपालिकेचे पालिकेचे आयुक्त कोण? भूषण गगराणी साहेब आहे, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. ऑप्शन मध्ये आहे का? नाही आहे. So that is none. मुंबईचा प्रश्न, महानगरपालिकेची सगळी माहिती आपल्याला माहिती पाहिजे. ओके, त्याच्यावर मी आता एक युट्यूब लेक्चर पण घेणार आहे, त्याच्यामध्ये आपण सगळं मुंबई महानगरपालिकेचा आराखडा बघणार आहे. ओके, तर हे लेक्चर तुम्हाला आता अटेंड करावे लागणार, कारण की तुम्हाला जीएस जीके मध्ये स्कोअर घ्यायचा आहे आपल्याला. बरोबर आहे, चालते. पुढचा प्रश्न काय होता रे, लक्षात घ्या. How many peoples from Maharashtra receive as the Padma Bhushan award? महाराष्ट्राला किती लोकांना पद्मभूषण म्हटलंय? टोटल जे आपण एकोणीस म्हटले होते ते भारतातले, त्यातला महाराष्ट्रातला सहा लोकांना. किती? सहा लोकांना पद्मभूषण अवॉर्डने सन्मानित केलेलं आहे, जो की आता त्यांना देण्यात आलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न, Who is the current chairman of ISRO as of two zero two five? आता जानेवारी महिन्यात, ओके, मागच्या महिन्यातला प्रश्न आहे करंट अफेअरचा, म्हणून सांगितलं. स्टॅटिक जीके मुंबई महानगरपालिकेचं विचारत आहे. Okay, current affair current affair विचारत आहे फक्त दोन महिन्याचं, तिसऱ्या महिन्यावरही चाललं नाही. जानेवारी महिन्यात इस्रोचे नवीन चेअरमॅन झाले. आधी कोण होते? तर आधी होते डॉक्टर एस सोमनाथ. आता कोण बनले जानेवारी महिन्यात? Doctor V Narayanan. Option C will be the correct answer. जास्त डेप्थ मध्ये नका जाऊ जीएस जीकेच्या याच्यामध्ये. डेप्थ मध्ये जर अभ्यास करायचा तर टेक्निकलचा करा, कन्सेप्ट वाचायचा टेक्निकलचे होता. स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चनवर तुम्ही अटकणार म्हणजे अटकणार. डाटा बेस्ड क्वेश्चन तुम्ही तर असा येणार विदिन सेकंड तुम्ही सॉल्व्ह करणार, इतका इझी टाकून देईन. पण मधात मधात जे देईन ना, साठ प्रश्न आहे टेक्निकलचे, मधा मधात जे देईन पाच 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 प्रश्नानंतर तो स्टेटमेंट देईन. स्टेटमेंट मध्ये वेळ पण जाईन वाचायसाठी, स्टेटमेंट कन्फ्युज पण करेल, उत्तर पण चुकेल, म्हणजे वेळ पण वाया जाणार, उत्तर पण चुकणार, निगेटिव्ह मार्किंग मध्ये पण जाणार. असं झालं पाहिजे नाही, म्हणून स्टेटमेंट खूप क्लिअरली वाचा. बरोबर आहे, चालते. पुढचा प्रश्न काय होता आपला?
Who won दोन हजार चोवीस पंचवीस संतोष ट्रॉफी? फुटबॉलसाठी देण्यात आलेली ट्रॉफी असते संतोष ट्रॉफी. ओके, कोणत्या स्टेटने जिंकली? तर वेस्ट बेंगॉल. डिसेंबर महिन्यातला प्रश्न, बरोबर आहे. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचा. पुढचा question, which three naval vessels were commission by the Indian Navy? Okay, commission केलाय इंडियन नेव्हीने, म्हणजे कोणते ते हे असतात आपले इंडियन नेव्हीचे जे वेसल्स असतात त्यांना कमिशन केलं, म्हणजे ते आता सेवेचे नियुक्त झाले. ओके, म्हणजे सेवा त्यांची संपली आता. तर कोणते होते ते? एक होता आपला I S Nilgiri, दुसरा I S Sur I N S Surat आणि एक होता I N S Vagsheer. Option B will be the correct answer. Commission केलं त्यांना, ओके, इंडियन नेव्हीने, झाले त्यांची सेवा समाप्त. पुढचं, How many member are there in the ward committee of Brihanmumbai Municipal Corporation? परत महानगरपालिका सगळे एका वॉर्ड मेंबरमध्ये, वॉर्ड कमिटीमध्ये किती मेंबर असतात म्हणते ते? किती मेंबर असतात? आठ मेंबर असतात. किती? आठ. याची मुंबई महानगरपालिकेची पूर्ण माहिती तुम्हाला पाठ असायला पाहिजे, कोणते कोणते प्रश्न विचारू शकते. ओके, त्याचा व्हिडिओ घेतोच आहे मी थोड्या वेळामध्ये, तेव्हा तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण कल्पना येणार. पुढचा question, How many zones is the Mumbai divided into administrative purpose? Administrative पर्पजद्वारे मुंबईला किती झोनमध्ये क्लासिफाय केलाय? Very basic and very easy question, कोणाला येते या? मुंबईला टोटल आठ झोनमध्ये क्लासिफाय केलाय, आठ झोन असतात मुंबईमध्ये. ओके, असा प्रश्न, इतका सोपी प्रश्न हा विचारलेला होता जीएसजीकेचा. ओके, जे की तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या पहिल्या पुस्तका पहिल्या पेजवर असे लिहिलंय, त्यांचं जे पुस्तक असतं त्याच्यामध्ये. Which of the following is the primary function of the B M C sewerage operation and department? बीएमसीचं sewerage department, त्यांचं मुख्य काम काय? मुख्य काम काय? तुमचा कचरा मॅनेज करणे आणि त्याला बरोबर ऑपरेट करणे. पहा कुठे लिहिलंय, मॅनेज करणे म्हणजे मेंटेनन्स अँड ऑपरेशन, संपला विषय. ऑप्शन सी, मेंटेनन्स करा, कचरा नंतर त्याला ऑपरेट करा बरोबर, डिस्पोजल करा बरोबर, है ना. So maintaining and operation, option C will be the correct answer. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? Which of the following dams is constructed on the Krishna river? Krishna नदीवरती कोणता डॅम आहे? तर कृष्णा नदीवरती आपला Nagarjuna Sagar dam. Option C will be the correct answer. बीएमसीच्या exam मध्ये लक्षात घ्या, पाच ऑप्शन असतात बरं, पाच ऑप्शन जेवढे कमी तेवढं कन्फ्युजन कमी असते. ओके, पण ऑप्शनच जास्त आहे, पाच ऑप्शन आहे, पाच ऑप्शन वाचा, त्यात आणखी कन्फ्युजन, त्यात वेळ कमी, त्यात निगेटिव्ह मार्किंग, कट ऑफ एवढा वाढणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या पोरानं टेक्निकलच्या थोडा कन्सेप्टकडे लक्ष दिला, रिझनिंगचं जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, रिझनिंगचं फक्त प्रॅक्टिस करा, तिथं जेवढा तुम्ही वेळ तुमचा वीस पैकी वीस मार्क भेटते एवढं तर पक्का आहे रिझनिंग मध्ये, सगळ्यांना भेटू शकते. फक्त एवढं आहे, रिझनिंगचा पेपर वीस मिनिटात आपलं म्हणजे वीस क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी जो सगळ्यात कमी वेळ घेणार तो कट ऑफच्या एकदम जवळ पोहोचणार आणि तेवढं त्याला जास्त वेळ भेटणार जीएसजीकेच्या मध्ये क्वेश्चन मध्ये विचार करण्यासाठी आणि टेक्निकलच्या स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चनला टॅकल करण्यासाठी. ओके, सो हे एक स्मार्ट वे तुमचा असला पाहिजे तुमचा पेपर द्यायच्या वेळेस. आतापासून तुमच्याकडे एक महिना प्रॅक्टिस करा आणखी. Okay, make it correct.
परत परत चान्स येणार नाही, बरोबर आहे. So that is option C will be the correct answer. Next question, where is the headquarter of the Central Drug Standard Control Organisation? सीडीएसकोचा main तुमचं काय विचारलंय, हेडक्वार्टर विचारलाय. सेंट्रल ड्रग सेंटरचं मेन हेडक्वार्टर कोणतं? तर that is new Delhi. कोणतं आहे? न्यू दिल्ली. हा याच्यावरती क्वेश्चन विचारलेला तुम्हाला आहे. अशा लेवलचे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला आलेच पाहिजे. ओके, पटकन पुढचा question, Bathukamma festival celebrated in Telangana is associate with which of the following? डिसेंबर मध्ये असतो फेस्टिवल नेहमी. ओके, पटकन सांगा. भूतकर ऑप्शन तुमच्या समोरच आहे, that is tribal rituals and ancestor worship. Okay, option A will be the correct answer, तेलंगणाचा. आता हा करंट अफेअरचा क्वेश्चन, जानेवारी महिन्यामध्ये तो फेस्टिवल असतो, बरोबर आहे. मी परत सांगतोय, तीन महिन्याचं चार महिन्याचं करंट अफेअर नकाच करू. डिसेंबर जानेवारी दोन महिन्यात जे कोणत्या ऍक्टिव्हिटी झाल्या ना पूर्ण करंट अफेअर लावून द्या पूर्ण. जीएस जीके मध्ये म्हणजे bmc सारख्या एक्झाम मध्ये आपल्याला टेक्निकल मध्ये थोडं कमी, कारण की स्टेटमेंट आहे ते तर चुकणार आहे, मे बी चुकणार आहे, आपण आतापासून असं म्हणणार चुकणारच बा नाही, पण आपण जीएस जीके मध्ये स्कोअर करू शकतो. अजून काय पाहिजे आपल्याला? करू शकतो, इतकं सोपी आहे याच्यामध्ये जीएस जीके. ओके, फक्त वाचा करंट अफेअर दोन महिन्यात पुरं लावून टाका डिसेंबर जानेवारीचं, हरकत नाही, वेळ आहे अजून एक महिना आहे, एक महिना वेळ आहे अजून, होऊ शकतं, बरोबर आहे, आणि होतं. पुढचा क्वेश्चन. ओके, तर अशा प्रकारचे काही क्वेश्चन्स आपण डिस्कस केले. ओके, लक्षात घ्या, सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी आपण लॉन्च केले bmc ची एमसीक्यू बॅच. ओके, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण एमसीक्यू लावणार आहे bmc एक्झामचे, पूर्ण सब्जेक्टचे पूर्ण एमसीक्यू. किती रुपये रे? फक्त फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला ही बॅच मिळणार. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना bmc ची एमसीक्यू बॅच सुरुवात लावायची आहे, सतरा फेब्रुवारी पासून बॅचची सुरुवात होत आहे. ओके, फक्त आणि फक्त आपण चारशेच ऍडमिशन या ठिकाणी घेणार आहे एमसीक्यू बॅचला. ओके, पूर्ण टेक्निकलचे एमसीक्यू जे आता माहित पडतं मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या पॅटर्नवरून, तर असे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन, न्यूमरिकल आपण सगळ्या याच्यामध्ये कव्हर करणार आहे सगळ्या सब्जेक्टचे. ओके, तर दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये ही आपली बॅच आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे bmc ची एमसीक्यू बॅच, त्यांनी eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five, okay, या नंबरवरती कॉल करून तुम्ही एमसीक्यू बॅच परचेस करू शकता. दोनशे नव्याण्णवला हीच बॅच आपण फक्त ठेवली आहे, फक्त पहिल्या चारशे विद्यार्थ्यांसाठी. ओके, त्याच्यामध्ये सगळे सब्जेक्ट तुमचे कव्हर केले जाणार. तसंच डब्ल्यू आर डी ची batch, okay, special W R D and all M N C एक्झामची special booster selection booster batch ही वीस फेब्रुवारी पासून, ज्याच्यामध्ये पूर्ण डेप्थमध्ये एडीआर बॅच आहे, डायरेक्ट रिक्रुटमेंटची पूर्ण बॅच, कन्सेप्ट वगैरे या ठिकाणी सगळ्या सब्जेक्टचे वगैरे सगळे प्रॅक्टिस तुमची करून घेतल्या जाणार. तर ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल डब्ल्यू आर डी ची बॅच जॉईन करायची आहे किंवा एम एन सी ची बॅच जॉईन करायची आहे, त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four, okay, वीस तारखेपासून या बॅचला देखील सुरुवात होत आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार. आणखी काही अडचण असेल तर हा नंबर तुमच्याकडे, नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. असा प्रकारचं आपलं सेशन होतं. ओके, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला, ज्याच्यामध्ये आपण जीएस जीके वगैरे बघूया काही गोष्टी ज्या तुम्हाला लक्षात ठेवायची गरज आहे.
सिव्हिलवाल्यांचा पेपर योग्य वेळेतच होणार. ओके, जो तुमचे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार असेल, पोस्टपोन होईल अशी अपेक्षा वगैरे बिलकुल करू नका. आता तुम्ही तयारी करा, आता वेळ तयारी करायची. ओके, तुमच्याकडे वेळ आहे, वेळेचा सदुपयोग करा आणि आपली प्रॅक्टिस करा. Okay, reasoning G S G K मध्ये स्कोअर तुम्ही करू शकता. कालच्या पेपरवरून हे पूर्ण अनालिसिस येत आहे. ओके, म्हणून त्याला गिव्ह अप करू नका बिलकुल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.